किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती. जयकुमार गोरेंचे उघडे आणि अश्लील फोटो सभागृहात आले, अनिल परबांचा हल्लाबोल. बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंह राजपूतची मॅनेजर दिशा सालियनच्या मृत्यूचे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आपल्या मुलीच्या मृत्यूची NIA चौकशी करण्याची मागणी केली आहे. दिशा सालियन प्रकरणावरून राज्यात पुन्हा एकदा राजकीय चर्चा रंगली आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी मंत्री जयकुमार गोरे आणि किरीट सोमय्या यांचा दाखला देत जोरदार प्रत्युत्तर दिले. या प्रकरणांची चौकशी का होत नाही अशी विचारणा त्यांनी केली. अनिल परब म्हणाले की किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती. जयकुमार गोरेचे उघडे आणि अश्लील फोटो सभागृहात आले, मात्र त्याची चौकशी केली जात नाही. विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून कसंही दाबू नका असंही परब यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी सांगितलं की कायद्याने आदित्य ठाकरे यांचं कायद्याने जे काय व्हायचं ते होईल. आदित्य ठाकरे यांचे केस किती दिवस चालू आहे, CBI चौकशी सुरू आहे, SIT आहे, CID चौकशी सुरू आहे, सगळे विषय बाजूला जावेत म्हणून हे सुरू आहे का अशी विचारणाही त्यांनी केली आहे.
बंद आहे. हे महिलांनी केलेलं आहे. हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय, त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय. वरिष्ठांना खुश करायचंय, वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे. अरे सरडा पण लाजला, सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता, पळाला लांब. सरडाला पण शरम वाटली.
जागेवर बसा,
काय चाललंय? हा, काय चाललंय?
जागेवर बसा आपण.
काय चाललंय सभापती महोदय? मला परवानगी दिली आहे, मला संरक्षण द्या. हे काय चाललंय सभागृहामध्ये? कधी पण उठा, खाली बसवा याला, याला खाली बसवा. सभापती महोदय, माझं म्हणणं आहे आदित्य ठाकरेंचा या केसशी जो काय संबंध असेल, नाही एकच मिनिट संपवतो.
आपल्याला वेळ दिली मी बोलायला, आपलं बोलून झालेलं आहे. मला वाटतं आपण आता
आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल. SIT report submit नाही केला, कारवाई करा. आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवेंनी सांगितली, संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस, याच्या बाबतीत तोंड उघडत ना.
आपले
त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो, नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात, त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. काय चाललंय? काय फक्त काय ठरवून करायचंय? हा, जयकुमार गोरेचा राजीनामा केला, त्याच्या राजीनाम्याची मागणी करा. जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत, संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का? फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपावं म्हणून तुम्ही करता. आता काय त्यांचा, त्यांनी बोला ना किरीट सोमय्याचा, किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती, इथे व्हिडिओ दिला, त्याची चौकशी नाही होत आहे. याची व्हिडिओ दिला, त्याची चौकशी का नाही झाली? किरीट सोमय्याचा दिला ना व्हिडिओ, त्याची चौकशी का नाही झाली?
शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब बोला.
आदित्य ठाकरेंची चौकशी करता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.